आपण मीठ चवीनुसार असं म्हणून आपण प्रत्येक पदार्थामध्ये मीठ आवर्जून घालतोच. मिठाशिवाय पदार्थाला चव येत नसते. पदार्थ आळणी बेचव लागतो. यासाठी कोणत्याही पदार्थात मीठ घालणे गरजेचे असते. घरात सहज मिळणारे मीठ केवळ जेवणातच नव्हे तर त्वचेसाठी खूप फायदेशीर असते. प्रत्येक महिलांना आपण सुंदर दिसावं असंच कायम वाटत असते. यासाठी अनेक जणी पार्लर the ला दर महिन्याला जात जात असतात. पार्लर आणि स्किन केअर प्रोडक्टवर बऱ्याच महिला पाण्यासारखा पैसा खर्च करत असतात. सुंदर दिसण्यासाठी प्रत्येक वेळी पार्लरच जाण्याची गरज नसते. साधे सोपे घरगुती उपाय करून देखील आपण घरच्या घरी आपल्या त्वचेची योग्य ती काळजी घेऊ शकतो. मिठामध्ये असणारे अँटीबॅक्टेरियल आणि डिटॉक्सिफायिंग गुणधर्म त्वचेवरील धूळ, तेलकटपणा, मुरुमांचे जंतू इत्यादी सहज दूर होऊ शकतात. यामुळे आपली त्वचा स्वच्छ होण्याबरोबर त्वचेला पोतही सुधारतो आणि त्वचेवर नैसर्गिक तेज येते. इतकेच नाही तर त्वचेवरील अनावश्यक केस काढून टाकण्यासाठी आपण थ्रेडिंग, वॅक्सिंग अशा वेदनादायक पदार्थांचा वापर करतो. परंतु त्वचेवरील अनावश्यक केस काढण्यापासून त्वचेच्या अनेक समस्या मिठाचं पाणी हे वरदान ठरू शकते. मिठाच्या पाण्याने चेहरा धुतल्याचे फायदे पाहूया. आपणास पिंक सॉल्ट म्हणजेच सैंधव मीठ आणि पाणी इतक्या दोन पदार्थाची गरज असते. आपण पाण्यात सैंधव मीठ थोड्या प्रमाणात टाकून ते मि मिसळून त्या पाण्याने चेहरा स्वच्छ धुतल्याने सैंधव मीठ त्वचेवरील अशुद्धता दूर कर करण्यात, त्वचेला डि डिटॉक्स करण्यात आणि नैसर्गिक चमक वाढवण्यात मदत करते. दररोज सैंधव मीठ घालून तयार केलेल्या त्या पाण्याने चेहरा धुतला तर चेहऱ्यावर उगवणाऱ्या केसांची वाढ कमी होऊ शकते. त्यामुळे अनावश्यक केसांची समस्या हळूहळू कमी होण्यास मदत होते. हा एक नैसर्गिक आणि सोपा उपाय आहे, जो नियमित केल्याने चेहरा स्वच्छ दिसतो आणि चेहऱ्यावरील अनावश्यक केसांची वाढ रोखली जाते. सैंधव मिठाचे पाणी त्वचेवरील छिद्र स्वच्छ करण्याचे काम करते. यामुळे चेहऱ्यावर नैसर्गिक तेज येते. त्वचेला श्वास घेण्यास मदत करणाऱ्या पोर्समधून नैसर्गिक तेल बाहेर पडते. पोर्स साफ असल्यास चेहऱ्यावर मुरुमांची शक्यता कमी होते आणि त्वचेबरोबर त्वचेची निरोगी राहते. सैंधव मिठाचे पाणी त्वचेवरील मृत पेशी दूर करण्यास मदत करते. हे पाणी त्वचेला नैसर्गिकरित्या एक्सफोलिएट करते, ज्यामुळे कोणत्याही केमिकलचा वापर न करता त्वचेला सुंदर.